सोशल मीडियावर आपली जबाबदारी. सध्या सोशल मीडिया आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे, पण त्याचा वापर कसा करायचा हे समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. नागपूर पोलिसांकडून एक महत्त्वाचा संदेश आला आहे, ज्यामध्ये सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्ट आणि कमेंटबद्दल गंभीर कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. याबद्दल सविस्तर माहिती पाहूया.
अ, माननीय आमचे D C P sir traffic Matani sir अ, हे अ, वेगवेगळ्या प्रकारे समाजाला प्रबोधन करण्यासाठी अ, त्यांच्या इंस्टाग्राम आणि सोशल मीडियावर अ, व्हिडिओ टाकत असतात. त्यांनी नागपूर अ, शहरामध्ये ट्रॅफिकची व्यवस्था आणि यू टर्नबाबत अ, एक व्हिडिओ प्रसारित केला होता लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी. तर अ, गणेश उकी उकिये अ, ये या मुलाने त्याच्या इंस्टाग्राम I डीवरून I T double Z underscore thirteen या इंस्टाग्राम I डीवरून सदर अ, अ, जा व्हिडिओ जो व्हिडिओ होता त्याच्यावर वेगवेगळे कमेंट्स असे बनते कमेंट्स करून पोलिसांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपण त्याच्यावर I T act आणि बी एन एस अन्वये अ, गुन्हा दाखल करून त्याच्याकडून मोबाईल जप्त करून अ, त्याला अ, क- योग्य त्या कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. अ, नागपूर पोलिसातर्फे अ, गरुड माननीय स्व अ, पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डी सी पी आमचे सायबरचे यांच्या मार्गदर्शनाखाली गरुड दृष्टी या सोशल मीडियामार्फत आपण सोशल मीडिया म मॉनिटरिंग करत असतो. त्यामध्ये जे लोक सोशल मीडियाच्या अ, मार्फतीने वेगवेगळ्या तऱ्हेने कमेंट्स करून लोक ज दोन समाजात दुही पस पसरवतात किंवा अ, सम क- जे थोर व्यक्ती आहेत किंवा थोर नेते आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या कमेंट्स, वाईट कमेंट्स करतात किंवा जे पोलीस अधिकारी किंवा पोलिसांच्या मार्फत ज्या सूचना दिल्या जातात त्यांच्यावर वेगवेगळे कमेंट्स केले जातात. त्यांच्यावर सदरबाबत गरुड दृष्टीमार्फत आपण लक्ष ठेवून सदरच्या अ, अ, सोशल मीडियावरच्या आय डीवर आपण कारवाई करत असतो. तर मला लोकांना आवाहन करायचं आहे की आपण जरूर पोस्ट करा, आपण सोशल मीडियावर आपण जरूर पोस्ट करा, परंतु पोलिसांची तशीच दुसऱ्याचीच इज्जत असते, जसेच तुमची इज्जत असते तशी मोठ्या लोकांची, थोर नेत्यांची इज्जत असते, पुढाऱ्यांची इज्जत असते. त्याच्यावर वाईट कमेंट्स करून ती त्यामार्फत आपलं नुकसान करून घेऊ नका. पोलीस, नागपूर पोलीस चोवीस तास त्या सोशल मीडियावर वॉच ठेवत आहे. असे जर जर कोण कमेंट्स करत असतील त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल.
नागपूर पोलिसांचा हा संदेश खूप स्पष्ट आहे. सोशल मीडिया हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं माध्यम आहे, पण त्याचा गैरवापर करून इतरांना त्रास देणं किंवा सार्वजनिक शांतता भंग करणं हे अजिबात सहन केलं जाणार नाही. आपली प्रत्येक कृती कायद्याच्या चौकटीत असावी हे लक्षात ठेवा.